नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आत्ता सहा वाजलेले आहेत. तर अवनी मस्त फ्रेश वगैरे झाले. आणि काय काय पाहिजे?
Tantui
कोण? सरडा. अवनीला सरडा दिसलाय, तुम्हाला दिसला का? तो बघा गेला. अवनीची नजर एकदम तेज आहे.
Pane Pal
हां, पाल नाही, सरडा.
Salai Su
हां, झुकन गेला ना, <laughs> गेला.
Nilai Tibu
हो तिकडे गेला, ते बघ
Nilai Jaji Nilapal
गेला. पाल नाही, सरडा.
Selai Kotai Tibu Desi
हां, सरडा गेला गेला. नाही, हां डेझी आहे. गेले काही दिवस आम्ही गावी होतो. अवनीने पण भरपूर मजा केली पावसामध्ये. ॲक्च्युली कसं आहे, अवनीला खास यासाठीच आणलेलं, कसं सगळ्या जे ऋतू असतात, सगळं जे क्लायमेट असतं त्याच्यामध्ये जरा गावची सवय हवे, तर त्यासाठी तिला आणलेलं. भरपूर एन्जॉय केलं. आणि त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का आमचा प्लस पॉईंट,
Bestoy Mali
तर हा ब्लॅकी आहे, याचं ॲक्च्युली नाव आहे वीरू, आम्ही त्याला ब्लॅकी नाव ठेवलेलं आहे. तर हा आमच्यासोबत आहे गेले आम्ही जेव्हा होतो इथे सात आठ दिवस, तोपर्यंत आमच्यासोबतच तो आहे. तो एक आमच्यासाठी प्लस पॉईंट झाला. अवनी जेव्हा मयुरीच्या माहेरी जाते तिकडे ॲक्च्युली डेझी आहे, तर हिला सवय आहे डॉगिंची.
A
तर हा वीरू पण आहे ना, तो ब्लॅकी बोलतो मी, तो पण एकदम फ्रेंडली आहे.
Minu Minu
lab actually आहेत, लॅब आहेत ना खूप शांत असतात आणि त्यांना मुलांसोबत वगैरे असं खेळायला वगैरे आवडतं. तर कदाचित अवनी एन्जॉय घेते ना, म्हणून तो राहिला असेल इकडे.
O I I
आई आहे वरती ना, काय करते?
Monday Monday
हां, कोणाला मारते
Du
तू? चला मंडळी, संध्याकाळचे आता सहा वाजले. तर आज आपण निघालेलो आहे मुंबईला साखरपा अर्नाळा गाडीने. ती साखरपावरून गाडी सहा वाजता निघते, सात वाजून तीन मिनिटांनी संगमेश्वरचा टायमिंग आहे.
Sela
तर आता थोड्या वेळातच निघूया आपण. आणि कृष्णादाची रिक्षा आहे, तर रिक्षाने संगमेश्वर गाठून संगमेश्वरवरून मग नालासोपारा. गावाला आल्यानंतर मंडळी खूप छान दिवस जातात, बरं वाटतं एकदम. पण काय आहे ना, कामाचं पण सगळं मॅनेज करायचं असतं, बऱ्याचशा मीटिंग पेंडिंग असतात, बरंच सारं काम पेंडिंग राहतं, त्यामुळं मग मुंबईला पटापट पटापट पळायला लागतं. आता कसं सगळ्यांनाच घेऊन आलेलो, मग कसं आईला पण थोडं बरं वाटलं. आईला काय मुंबईला जास्त जमत नाही, त्यामुळे तिला काय मुंबईला यायला जमत नाही, मग आपणच वरचे वर येत असतो. मी तर येतोच महिन्यातून एखाद वेळा तरी फेरी असतेच. तर आता म्हटलं जरा अवनीला पण जरा फिरून आणू. अवनी मयुरी पण जरा आईसोबत राहिली आणि त्याच्यानंतर परत आता गणपतीला येऊ सर्वजण.
Pausala
पाऊस आला, चला पाऊस आला, पाऊस आला, चला चला चला.
Ki John
हम्म. काय बनवलंयस? हा मस्त आहे.
Osho
हां हे घे.
Ente
हां ज्यूस आण, ज्यूस
Tempadus
संपा. मग काय आपल्याकडे अजून? आईस्क्रीम दे, आईस्क्रीम, आईस्क्रीम दे. हां आयुष हा मस्त रे, तू खा तू खा तू खा.
Ball.
Ball, वा Ball, ये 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 चम चम इंडो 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 या या.
Ball.
हम्म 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 ये वा तो पण आणजा. हम्म हम्म डोक्यात पडायची. हा ए पी डिस्क्या जा घेऊन ये. बॉल पाटावर ठेवणार. हा पाट पाटा पाटावर कसा राहील? हा हे घे. हा राहिला. हा टू थ्री थ्री. अजून एक होता ना, अजून एक होता ना, अजून एक आहे ना.
Papa,
हा अवनी खेळते ball सोबत.
Ball, wa,
वा टेम्पो मध्ये भरला. टेम्पो कुठे जाणार?
Balai, Anisha, two, two.
टेम्पो अवनीच आहे. हा अवनीची आहे ना गावाला धमाल सुरू असते. सर्वात एन्जॉय गावाला कोणी केलं असेल तर अवनीने. तर चला मंडळी या चहा प्यायला या. गावाकडचा कोरा चहा मस्त एकदम भारी वाटतंय. आणि गावाकडे ॲक्च्युली एवढा गारवा आहे ना, पाऊस थोडासा कमी झाला त्यातल्या त्यात, पण गारवा एवढा आहे, मस्त झोप वगैरे मस्त लागते. आता मंडळी कदाचित आपण डायरेक्टली गणपतीलाच गावी येऊ. मध्ये जमलं तर एक दोन दिवस आलो तर येईन मी, अदरवाईज गणपतीलाच येऊ. गणपती आपण सर्वजण येणार आहे. ॲक्च्युली गावची गाडी असते आपली, तर ती गावच्या गाडीनेच गावाला येऊ. गावाला जेव्हा गणपतीला येतो ना तेव्हा ट्रॅफिकमध्ये बराच वेळ जातो, पण ठीक आहे, कारण ऑप्शन पण नाही तेव्हा, कारण लवकर येणार होतो पण नको, कारण तेव्हा आपण सात आठ दिवसाचीच म्हणजे सुट्ट्या टाईपचीच असतं. कारण आत्ता मी मध्ये मध्ये गावाला येतो तेव्हा सुट्टी एवढी होत नाही, पण गणपतीला कशी ऑफिशियल सुट्टीच असते ती सात दिवस, तेव्हा मी काही कामं करत नाहीत. <laughs> तर बघूया गणपतीचं कसं होतं आहे, पण आता तरी आपण निघालेलो आहे मुंबईला.
हा घराच्या पाठचा परिसर मंडळी. आता बघा ही भाताची रोपं एवढी एवढी आहेत. आता साधारण आपण गणपतीला येऊ किंवा पुढच्या ट्रिपला जेव्हा येऊ तेव्हा इकडे ह्याला पोटऱ्या धरलेल्या असतील. गणपतीला आरामात या भातांना पोटऱ्या धरतील. पोटऱ्या म्हणजे ह्याच्यामध्ये जे दाणे असतात ना, ते दाण्याची स्टार्टिंगची स्टेज एकदम दुधासारखं लागतं ते, त्याला पोटऱ्या बोलतात. आता हा शेवग्याचं झाड बघून घ्या एकदा, हे आपण एकदम सुकलाय बघा. आपण आता परत येऊ ना तेव्हा ह्याला चांगली मस्त पालवी आलेली असेल. काजूचं झाडाची पण पानं आता बरीचशी पडत आहेत आणि काजूच्या झाडांना पण आहे ना नवीन पानं येतील आता. हा आपला गावाकडचा राजवाडा. इकडे ब्लॅकी बसलाय. पेरूचं झाड आहे, पेरू पण आहेत ना आता लागलेत बरेच, पण छोटे आहेत. दोन चारच पेरू खाता आले, बाकी छोटे छोटे पेरू आहेत. आणि या साईडला हा फणस, मला वाटतं शेवटी फणस संपले आता सगळे. एखादा असेल तर असेल वरती, पण लगभग संपले फायनली. नाहीतर इकडे पडून पडून आहेत ना इथे पूर्ण कचरा होत होता. आणि ही घराची वरची बाजू. आता हा परिसर तुम्हाला एकदा दाखवून ठेवतोय, परत येऊ ना तर मस्त इकडे काकड्या वगैरे लागलेल्या असतील. हा बघा, हा इकडे काकडीचा वेल चाललेला आहे वरती निंगडीवर. इकडे ही आपली आवळी आणि आवळ्याचं झाड आहे आणि या बाजूला पण काकड्या आहेत. या बघा, ही पण काकडी आता हळूहळू वर जाईल इकडे अशी. आणि हे जे आहे मोठं बेड तयार झालं आहे निंगडीचं, तर त्याच्यावरती चढेल. इकडे ही चिचुडी, चिचुडीची पण भाजी करता आली नाही, पुढच्या वेळेस वगैरे करू. आता ह्याला फुलं चांगली येत आहेत. ॲक्च्युली फळं लागलेत आता, ही बघा फळं लागायला सुरुवात झाले, पण भाजी इतकी नाही आहेत, एक पाच सात फळं आहेत. ही पण तव्यावरती भाजी करतात चिचुड्यांची, मस्त लागते, कडू असते पण मस्त लागते खायला भाकरीसोबत. आणि या बाजूला पण इकडे काकडीचा वेल आहे. काकडीची वेल पण आता हळूहळू असे वर जातील आणि त्याला मग गणपतीच्या आसपास फुलं येतील, मग काकड्या खायला तयार. गणपतीला काकड्या तशा ऑफिशियली तयार झाल्या पाहिजेत, बघूया. हे बघा वरच्या बाजून तर काकड्यांचं एकदम बागच तयार झाले, मोठीच्या मोठी, सगळ्या निंगडीला काकड्या आहेत. हे बघा. चला मंडळी, पॅकिंग तर तशी लगभग झाले, थोडीफार आवरावर करतो आणि मग निघूया. उजेड पडलाय बघा, अचानक उजेड पडला, म्हणजे ते ढगाळ वातावरण होतं ना ते आता निघून गेलंय आणि उजेड पडलाय. इकडे आपलं हे आनंदाचं झाड, आता काय आनंदाचा बहर नाही, पहिला पाऊस पडतो ना तेव्हा अनंताला मस्त फुलं येतात पांढरी पांढरी. चला पटापट आवरावर करूया. तर राजा पण आलाय,
विरूचा मित्र.
हा मित्र खास दोघं पण खुश झालाय बघा वीरू लगेच. लकी मित्राला तुझा आहे तुला, हे घे राजा, हे थांब.
त्याला एक, तुला एक, तुला मगाशी दिला ना, मगाशी दिला ना तुला, त्याला नको खायला. चला मंडळी, आवरावर झालेली आहे, तर आता निघूया.
दीदी खातोय.
काय खातोय?
पण दीदी खातोय.
चालतोय, वाट दाखवतोय आपल्याला ना. चला दुसरा, हा दुसरा गेला.
दुसऱ्या.
चल कशावर थांबतो, काय माहिती नाही वाट का?
टेम्पो.
जा आईला बाय कर, जा बाय
जा हा.
जातो काय? कुठे चालले हो?
बाय कर, पादे पादे आईला,
कुठे कुठे चालले कुठे?
दादे
पादे, हां
माझा नको घेऊ.
हा चला आई.
हं, जा
बाय बाय कर,
बाय.
जा हा, सावकाश नाही गाडीतनं.
बाय. बाबांना बाय कर,
बाय.
अंगुलीला बसली.
बाय
हा.
बाबांना बाय कर.
बाय.
बाय.
बाबा कुठे आहेत?
बाय.
छत्री कुठं आहे?
चला हाय छत्री, हाय
हा बॅगेत टाकली.
जा मग.
हाय छत्री, हो चला.
हा जा. पोरग चांगलं सांभाळ काय. हा
Three.
हां
छत्री हा.
Mommy say.
हां
जा मग सावकाश.
हो
Eh, Papa say.
Phone बिन करा.
हां हो
हा पोचल्यावर गाडीतनं पोरग सावकाश नाही बाहेर.
चालेल.
I know.
पाऊस आता आलाय कमी.
I know.
चल मग हा ना, या हो या लवकर तुम्ही पण.
चल सांभाळून जा. गणपतीला ये परत.
होय आता येतो घरभरणीला डायरेक्ट.
एक तारखेपर्यंत ये.
हां चालेल, चल मला भेटूया लवकरच. चला हो ना, उठून मी वरनं आलो.
आवाज येतोय खाली ना तिकडनं.
पावसाळ्यात तर नाही वाट ना वरची, मग ह्याला काय समजत नाही आता कुठे घ्यायचं.
मग ह्याला कुठे घ्यायचा?
आलाय सोडायला, ट टपावर बसूया त्याला आणि घेऊन जाऊया. काय की
बाबा बाबा तिथं बघितलं का बाबा आले.
Bye Bye
Didi bye.
दे त्याला त्याला बाय कर.
Doggy Viru bye Bye.
Viru bye.
हा
तो येईल धावत माग.
तो बघ. मागं नाही धावत.
धावत येईल. होय जीव लावला ना तरी सात आठ दिवस.
राहू दे.
मग आलास की ये म्हणा परत.
हो ये.
होय आलास की परत ये आता काय. चला या
व व मी नाही येत आहे तुझा.
बाय करायला.
Bye.
Bye. चला हां
चला आई
Yeah.
चला बाय बाय.
बोम बोम आता गाडी चालू झाली. बोम बोम.
अहो बावरला बावरला
अरे चल रे.
येतोय बिचारा रे. बसमध्ये बसू नकोस माहिती झालं. चला बाय. अय बंटी बाय, चल बाय.
बाय बाय. हा चल.
हा.
अम्मा आहे ना, चालतंय, पकडते जाऊन.
मग पकडते का पकडते.
ये ही बघ दिसली अम्मा. चला
Bye.
Bye <laughs> bye bye अम्मा, बाय. हां
Bye.
अम्मा. सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी फायनली गाडी आलेली आहे आणि प्रवासाला सुरुवात झाली आहे. ॲक्च्युली ही स्लीपर गाडी आहे साखरपा अर्नाळा, पण स्लीपरच्या वरच्या सीट्स आहेत त्या शेवटच्याच खाली होत्या, त्यामुळे आपण सिटिंग घेतलेली आहे. आणि सिटिंग आणि स्लीपर दोघांची मात्र जे चार्जेस आहेत ना ते सेम आहेत. चिपळूणला गाडी आले, रात्रीचे नऊ वाजलेत. रात्रीचे म्हणजे लगभग साडेदहा वाजलेत. आपण खेड वगैरे क्रॉस केला आहे आणि गाडी लागलेली आहे प्रायव्हेट ढाब्यावर. ही बघा एक गाडी आली, Guhagar Bhandup. Actually M S R T सीचा हा एक मोठा इन्कम आहे. जर सर्व डेपोंमध्ये प्रॉपर जर कॅन्टीन सुरू झाली तोही एक बिझनेस आहे, पण त्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे. उलटा ज्या काही कॅन्टीन होत्या त्या पण आता बंद पडत चालल्यात. ॲक्च्युली लालपरीचा प्रवास असतो ना तेव्हा शक्यतो आपण घरातूनच जेवण आणतो. तर फ्रेश वगैरे झालो, जेवून घेऊया.
ये मी तुला उचलून.
एक मिनिट. या बाजूला व्हेज रोल आहे, बटाटे फ्राय केलेले आहेत. आणि इकडे रोशनी, इकडे मयुरी आणि अवनी. जेवण झालं आहे, अवनी पण उठले आता. ॲक्च्युली वेटिंग चालली आहे, आता कसं बाहेरचे सर्वजण जेवणारे येतील, त्याच्यानंतर आपली गाडी निघेल. आणि इकडे समोर बघताय जीवदानी ट्रॅव्हल्स. अवनीचं खाऊ झालेलं आहे, थोडी भाकरी खाल्ली आणि पॉपकॉर्न खाऊन झाले आहेत, बिस्किट खाऊन झालं आहे. पी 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 वाजली ना? हो गेली गाडी, गेली. बाय बाय कर, Bye bye.
Bye bye. T V.
अकरा वाजता गाडी निघाले खेडवरून. आता पुढे कशेडी घाट लागेल. बोगदा तर मोठ्या गाड्यांना सध्या बंद आहे. आता गणपतीत काय चालू करतील तर छोट्या गाड्या जाऊ शकतात, पण मोठ्या गाड्यांना बंदी आहे कशेडीच्या बोगद्यामध्ये. तर आता घाटातूनच गाडी जाईल. बघूया अकरा वाजता खेड. आता नालासोपारा साधारण मला वाटतं साडेसहा सातपर्यंत गेली पाहिजे, बघूया. नालासोपारा डेपोमध्ये सकाळी बरोबर सहा वाजता गाडी आलेली आहे आणि सकाळ झाले, उजाडले बघा.
रिक्षा पकडले, थेट घरी जाऊया. मुंबईला आल्यानंतर मंडळी दोन दिवसानंतर आता कॅमेरा हातात घेतो आहे. परवा दिवशी आपण सकाळी आलो आणि त्याच्यानंतर मग जरा फ्रेश वगैरे झालो आणि ऑफिसची मग कामं, ऑफिसला गेलेलो. त्याच्यानंतर काल पण ऑफिसला, आज पण ऑफिसला. तर आज संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळची मी रात्र झाली, आता जेवण वगैरे उरकलेलं आहे, तर म्हटलं व्हिडिओ तर संपवायचे आहे. तर ॲक्च्युली गावाला होतो, गावाला भरपूर सारी धमाल वगैरे केली आणि मजा आली, कारण पाऊस खूप होता. तर अवनीने पण मजा केली आणि आम्ही सर्वांनीच मजा केली. हाय हाय कर हाय. तर आत्ता आलेलं आहे आपण नालासोपाराला. तर ब्लॅकी भरपूर मिस करेल, अवनीला तर जास्त मिस करेल ना. अवनी, ब्लॅकी कुठे आहे? हां <laughs> बिचारा आहे ना, आम्ही रिक्षातून निघालो तर रिक्षाच्या पाठून धावत आलेला, मला वाटतं पायरीच्या थोडंसं पाठीपर्यंत आलेला. आम्ही गावावरून निघालो ना तेव्हा रिक्षाच्या पाठून धावत आलेला. मग पुढे बंटी भेटला आपल्याला, तर बंटीपर्यंत आला असेल आणि मग तो परत गेला असेल. तर संध्याकाळी गेलेला, आईला फोन केला तर संध्याकाळी घरी गेलेला तो. तर जास्त वेळ थांबला नाही, म्हणजे आईने काय बिस्किट आणि काही खायला वगैरे दिलेलं. त्याच्यानंतर तो परत घरी गेला आपल्या मालकाकडे. त्याच्यानंतर रोज एकदा तरी विजिट असते, आई सांगत असते एकदा तरी येऊन जातो, थोडंफार काही खातो आणि मग जातो. आता राहत नाही आपल्याकडे तो. आता मला वाटतं परत गणपतीला जाऊ तेव्हा ब्लॅकी परत येण्याचे चान्सेस आहेत, बघूया. ब्लॅकीसाठी काहीतरी खाऊ घेऊन गेलं पाहिजे, कारण गावाला काय द्यायचं नेहमी ते कळत नाही. तर मंडळी आता आलेलो आहे नालासोपारामध्ये. तर आता ऑफिसची थोडीफार कामं असणार आहेत. आपण ॲक्च्युली कर्जतला पण जाऊन आलो आहे, तर त्याची पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. कोण आहे? ब्लॅकी आहे. हा, अवनीचा ब्लॅकी. <laughs> हां मस्त आहे.
आणि
आणि हॉर्स नाही, ब्लॅकी आहे तो ना. गावाला ब्लॅकी होता तो. हा मग हा हॉर्स पण आहे तो, ब्लॅकी हॉर्स पण आहे, ऑलराऊंडर आहे. <laughs>
म्हणजे.
गावाला पण ब्लॅकी होता ना, त्यासोबत अवनी भरपूर खेळायची, म्हणजे अशी काही भीती पण वाटायची नाही, एकदम शांत असा डॉगी होता. तर बघूया आता गणपतीला परत भेटू. ॲक्च्युली निघताना खूप वाईट वाटलेलं जेव्हा तो पाठून धावत आला ना, पण करणार काय, ऑप्शन पण नव्हता. तर आपण ॲक्च्युली साखरपा अर्नाळा जी गाडी आहे ती पकडून मुंबईला आलो. आणि मुंबईला काय आता जास्त पाऊस नाही आहे, गावाकडे बऱ्यापैकी पाऊस आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी हा व्हिडिओ पण इथे थांबूया. आता पुढच्या व्हिडिओ थोड्याफार मुंबईचे येतील, त्याच्यानंतर जाणं झालं तर गावी होईल एखाद्या वेळेस, नाहीतर मग गणपतीलाच. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.